नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 विषयी. बघा मित्रांनो, जिल्हा परिषद भरती संदर्भात आजची मोठी अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार. तर बघा, जिल्हा परिषद भरती संदर्भात आजची मोठी अपडेट काय, संपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, रखडलेल्या जिल्हा परिषद कर्मचारी भरतीला अखेर मुहूर्त या ठिकाणी लागलेला आहे. ग्रामसेवकांच्या 185 जागांसाठी तब्बल 41,145 अर्ज या ठिकाणी रत्नागिरी या जिल्ह्यासाठी आलेले आहेत. जर आपण पाहिले तर बघा, गेले अनेक महिने अडकलेल्या जिल्हा परिषद कर्मचारी भरतीला अखेर मुहूर्त मिळालेला आहे. कंत्राटी ग्रामसेवक, आरोग्यसेवक यांची लेखी परीक्षा 10 जून नंतर होणार असल्याचे प्रशासनाला सांगण्यात आलेले आहे. कंत्राटी ग्रामसेवकांच्या 185 जागांसाठी तब्बल 41,145 अर्ज दाखल झालेले आहेत. ZPमध्ये जर आपण पाहिले तर वर्ग 3 व 4च्या भरती प्रक्रिया 6 महिन्यांपूर्वी सुरू झाली. यामध्ये विविध संवर्गांच्या 700 जागा रिक्त होत्या, त्यासाठी भरती प्रक्रिया होती. यापैकी अनेक जागांसाठी लेखी परीक्षाही घेण्यात आली होती. मात्र मध्यंतरी यातील काही संवर्गातील पदांसाठी भरतीवर आक्षेप घेत काही उमेदवार न्यायालयात गेले होते. विशेषतः ग्रामसेवक या पदासाठी न्यायालयात गेले होते. हा विषय न्यायालयाने निकाली काढत भरती करण्याचे आदेश दिले, परंतु त्याच दरम्यान लोकसभा निवडणूक आल्याने ही भरती प्रक्रिया अडकली. निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर आता ही भरती प्रक्रिया होणार आहे. जिल्हा परिषदेच्या गट क संवर्गाच्या 18 पदांच्या 715 जागांसाठी 70,608 उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत. यात ग्रामसेवक पदासाठी सर्वाधिक अर्ज म्हणजेच तब्बल 41,000 अर्ज दाखल झालेले होते. 3 ऑक्टोबरपासून परीक्षा या ठिकाणी सुरू ज्या आहेत त्या झाली होती. फक्त ग्रामसेवक पदासाठी अजूनही परीक्षा निश्चित झालेली नाही. जिल्हा परिषदेच्या नोकर भरतीसाठी मुदती अखेर 70,608 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. आरोग्यसेवक 2 पदांसाठी 64,000 अर्ज त्या ठिकाणी आलेले आहेत. आरोग्य परिचारिकांच्या भरतीसाठी 227 जागांसाठी 932 अर्ज आलेले आहेत. आरोग्यसेवकसाठी जर आपण पाहिले तर बघा, 22 जागांसाठी 4,815 अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. आरोग्यसेवक पुरुष फवारणी हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी यासाठी 52 जागांसाठी 1050 अर्ज आलेले होते. औषध निर्माण अधिकाऱ्यांच्या भरतीसाठी 34 जागांसाठी 4199 अर्ज प्राप्त झालेले होते. तर आपण जर पुढे